ऑफिसच्या इमारतीसमोर गाड्यांची चिक्कार गर्दी झाली होती. गाड्यांची मोठी रांग लागली होती, कारण सिग्नल लागला होता. त्या सिग्नलमध्ये लाल हिरव्या प्रकाशात माणसांचे चेहरे कसे थकलेले, रागीट आणि नीरस वाटत होते. त्याच गर्दीमधला एक चेहरा विनय देशमुख. बऱ्याच वेळेनंतर ट्रॅफिकमधून तो बाहेर आला. त्याच्याही चेहऱ्यावर उदासीनता झळकत होती. आज विनयचं ऑफिसच्या कामावर लक्षच नव्हतं. दिवसभर कागदांच्या ढिगाऱ्यात, मेलचे लोंढे आणि मीटिंगच्या गोंधळात तो हरवून गेला होता. आज बॉसकडून त्याने तीनदा बोलणी खाल्ली होती. त्यामुळे तो काहीसा अपसेट झाला होता. बॉस त्याला ओरडले होते. विनय, तू आधीसारखा लक्ष देत नाहीस. अगदी बेजबाबदारपणा करतो आहेस. तुझ्या कामामध्ये खूप चुका होत आहेत. काय झालं आहे तुला? बरं वाटत नाही का? तसं असेल तर दोन दिवस विश्रांती घे. पण उद्यापासून असा बेजबाबदारपणा मी खपवून घेणार नाही. तुझ्या हातून काम नीट होणार नसेल तर काही गरज नाही ऑफिसला येण्याची. हे ऐकून विनयचं मन आणखीनच नाराज झालं. तो मनातल्या मनात पुटपुटला, उद्या माझा चेहरा तुम्हाला दिसणार नाही सर. बॉसने ते ऐकलं नाही, पण विनय मात्र खूपच उदास झाला होता. ऑफिसमधून तो बाहेर पडल्यावर त्याने हेल्मेट डोक्यावर घातलं आणि बाईक सुरू केली. थंड वाऱ्याची विचारांना थंड करण्याची ताकद त्यात नव्हती. विनयने ठरवलं, आज त्याच्या बायकोसाठी, आशासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन जायचं. कदाचित तिचा हसरा चेहरा आज पुन्हा पाहायला मिळेल. विनयचं लग्न दोन वर्षांपूर्वी झालं होतं. त्याची बायको आशा ही सौम्य आणि प्रेमळ होती. ती थोडी लाजऱ्या स्वभावाची होती, पण दिसायला मात्र खूपच सुंदर होती. सगळ्यांशी हसत खेळत वागायची. विनयवर तर ती जीवापाड प्रेम करत होती. ती त्याची खूप काळजी घेत असे. त्याच्या प्रत्येक सवयीवर लक्ष ठेवत असे. त्याला काय हवं, काय नको यावरही तिचं बारीक लक्ष असे. तो घरी आला की लगेच पाणी, चहा, नाश्ता. त्याला जे आवडतं तेच बनवणं. कधीच नाही हा शब्दच नसे. पण विनयला आता हे सगळं कंटाळवाणं आणि जड वाटत होतं. त्याला असं वाटू लागलं होतं की आशा त्याच्या प्रत्येक श्वासावर, हालचालीवर लक्ष ठेवते, त्याच्यावर नियंत्रण ठेवते. तिच्या अस्तित्वात त्याला गुदमरल्यासारखं वाटू लागलं. प्रत्येक वेळी कुठे चाललास, काय खाल्लंस, थकला आहेस का, डोकं दाबून देऊ का, काय करून देऊ, सारखं तिचं त्याच्याभोवती पिंगा घालणं त्याला आवडत नव्हतं. तेच त्याला खटकू लागलं होतं. तो या सगळ्या गोष्टीला कंटाळून गेला होता. एका संध्याकाळी तो आशाला गिफ्ट घेऊन घरी परतला. आशाने दार उघडलं. त्याला पाहताच ती गोड हसली. किती उशीर केला आज? त्याने उदास चेहऱ्याने उत्तर दिलं, ऑफिसमध्ये खूप काम होतं. आशा मग फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाली, तू तर खूप थकल्यासारखं वाटत आहेस. मी गरम पाणी आणते, फ्रेश होऊन ये. विनयने काही उत्तर दिलं नाही.
त्याने हातातली पिशवी टेबलावर ठेवली. त्या पिशवीत चांदीचं सुंदर ब्रेसलेट होतं. आशाने ते पाहून आनंदाने विचारलं, हे माझ्यासाठी? हो, तो थंड आवाजात म्हणाला. पण इतकं महागडं का घेतलंस? आशा म्हणाली. कधी कधी खर्च करायला काय हरकत आहे? तो म्हणाला. पण त्या वाक्यात प्रेम नव्हतं, फक्त थकवा होता. काही दिवसांनी विनयच्या मित्राचा, प्रसादच्या मुलाचा वाढदिवस होता. दोघांनी तिकडे जायचं ठरवलं होतं. विनय ऑफिसमधून उशिरा घरी पोचला. हे काय आशा, तू अजून तयार झाली नाहीस का? एकतर उशीर झाला आहे, त्यात तू अजून उशीर करणार? लवकर उरकून तयार हो. आशा म्हणाली, कोणती साडी नेसू हेच ठरत नाहीये. तूच सांग ना कोणती नेसू? तिच्या या प्रश्नाने विनय आणखीनच चिडला. तो रागाने म्हणाला, तुला प्रत्येक वेळेला मलाच विचारायचं असतं का? थोडं स्वतः ठरवायला शिक. त्याचा संतापलेला चेहरा पाहून आशा शांत झाली. आशाने शांतपणे गुलाबी साडी काढली, ती घातली. पण तिच्या डोळ्यात आता चमक नव्हती. पार्टीत ती हसतमुख राहिली, पण तिचं हसू जरा जबरदस्तीचं होतं. पार्टीत मित्रांमध्ये विनयचा कॉलेजचा मित्र अजय आणि त्याची बायकोही होती. सगळे हसत बोलत होते. आशा मात्र सतत विनयच्या जवळच उभी होती. तिनं त्याचा हात धरून ठेवलं होतं आणि ती त्याला सतत हे खा, ते खा, ते पी हे म्हणत होती. त्यामुळे विनयला तर आणखीनच लाजिरवाणं वाटू लागलं होतं. अजयने हसत म्हटलं, अरे विनय, तुझी बायको पोलिसात आहे का रे? तुला तर सोडतच नाही आहे. सगळे जोरात हसले. विनयने हसून झाकण्याचा प्रयत्न केला, पण आतून त्याला खूप चीड आली. त्याच वेळेला त्याच्या नजरेत त्याची कॉलेजमधली जुनी मैत्रीण नेहा आली. ती आता मुंबईत नोकरी करत होती. काही दिवस सुट्टीसाठी पुण्यात आली होती. नेहा विनयजवळ आली आणि हलकेच म्हणाली, विनय, किती बदललास रे! आता तू पूर्वीसारखा मोकळा वागत नाहीस. विनय म्हणाला, आता एवढा वेळ कुठे आहे? नेहा हसत म्हणाली, वेळ नाही की परवानगी मिळत नाही. विनयने ते ऐकून फक्त थोडं स्मित केलं, पण त्याच्या मनात प्रचंड राग उसळला होता. त्या रात्री पार्टीतून घरी आल्यावर आशाने विचारलं, डोकं दुखतंय का? मी थोडं दाबून देऊ का? तो तडक म्हणाला, नको, बस झालं तुझं काळजी करणं. मला थोडं एकटं राहू दे. आशाच्या चेहऱ्यावरचे रंग उतरले. ती शांत झाली. ती काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यात प्रश्न होते. काय चूक केली मी? पुढच्या काही दिवसात विनयने तिला मुद्दाम दुर्लक्षित केलं. सकाळी ऑफिसला जाताना बोलायचं नाही, रात्री झोपताना पाठ फिरवायची. आशा रोज वाट बघायची की आज तरी माझ्याशी बोलेल का? पण नाही. शेवटी एका सकाळी ती म्हणाली, विनय, खूप दिवस झाले मी माहेरी गेली नाही. आई-वडिलांची मला आठवण येत आहे. तेव्हा काही दिवस मी माहेरी जाऊन येते. विनयने लगेच परवानगी दिली. आशाला त्याच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये खूपच कोरडेपणा वाटला. तिचे डोळे ओलसर झाले. आशा माहेरी गेली आणि घर कसं शांत झालं. विनयला आधी वाटलं, आता तरी शांतता मिळाली.
पण काही वेळातच त्याला ती शांतता टोचू लागली. काहीतरी हरवल्यासारखं वाटू लागलं. त्याने आपल्या मित्राला, प्रसादला फोन केला. प्रसाद, थोडं रिलॅक्स व्हायचं आहे, घरी ये, मस्तपैकी सेलिब्रेट करू. प्रसाद तर तयारच होता. दोघे मिळून दारू प्यायले, गप्पा गोष्टी केले, विनोद केले. काही वेळानंतर प्रसादला बायकोचा फोन आला. बायको फोनवर ओरडत होती, रात्रभर दारू पिऊन तिथेच बसणार आहे का? घरी येण्याची सूद नाही का? बायकोच्या ओरडण्यामुळे प्रसाद घाबरला आणि तो पटकन निघून गेला. त्याच्या त्या भित्रेपणामुळे विनय थोडा हसला, पण त्याला आतून जाणवलं, आशा घरी असती तर तीही मला ओरडली असती. विनयला खूप भूक लागली होती. त्याने नूडल्स तयार केलं आणि एकटा बसून खाऊ लागला. एकटेपणा त्याला नकोसा वाटत होता. रात्रीही त्याला नीट झोप लागली नाही. तिचं नसणं आता त्याला त्रासदायक वाटत होतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये लक्ष लागेना. बॉस पुन्हा रागावला, विनय, काय चाललंय तुझं? त्याने काही उत्तर दिलं नाही. शेवटी अर्धा दिवस बाकी असतानाच तो ऑफिसमधून बाहेर पडला. बाईक घेतली आणि थेट फोन लावला. आशा, कशी आहेस? आशा थोडं थांबून म्हणाली, मी छान आहे. तू कसा आहेस? तेवढ्यात विनय म्हणाला, तुला माझा राग आला आहे का? साधा फोनही लावला नाहीस. मी एवढा वाईट आहे का की तुला माझी आठवण आली नाही? आशा शांतपणे म्हणाली, तसं काही नाही. तू तर माझं सर्वस्व आहेस. पण हो, मी तुझ्यावर रागावली आहे. तुझ्या शब्दांमुळे कधीकधी माझं मन जखमी होतं. विनय थोडं शांत झाला आणि नम्र व प्रेमळ आवाजात म्हणाला, आशा, जर तू आजच परत येशील तर मी कधीच तुझ्यावर रागवणार नाही. आशा हसून म्हणाली, तू आलास तर मी आजच यायला तयार आहे. विनयही हसून म्हणाला, अगं वेडे, मी तुझ्या दारातच उभा आहे. दार उघडून तर बघ. इतक्यातच दारावरची बेल वाजली. आशा धावत आली. दार उघडलं तर समोर विनय उभा होता. हातात सुंदर फुलांचा गुच्छ होता. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून रडू लागली. विनयने हलकेच तिच्या केसांवरून हात फिरवलं आणि म्हणाला, आशा, मला कळलं आहे की आयुष्यात शांती स्पेसने नाही तर तुझ्या प्रेझेन्सने मिळते. तू नसतेस तेव्हा मी जगतोय असं वाटतं, पण खरं सांगायचं तर मी फक्त श्वास घेतो. आशा हसली. डोळ्यातून तिच्या अश्रू चमकले. ती म्हणाली, मला माहीत होतं तू परत येशील. विनय म्हणाला, हो, कारण माझ्या घराचं सुख फक्त तुझ्या असण्यात आहे, तुझ्या हास्यात आहे. त्या रात्री दोघं बराच वेळ बोलत बसले. भूतकाळातल्या गैरसमजांवर हसले, तर कित्येक आठवणी काढून रडले. त्या दिवशी विनयने ठरवलं, काम, जग सगळं नंतर, पण माझं प्रेम, माझं नातं हे आधी. काही आठवड्यांनी ऑफिसमध्ये बॉसने विचारलं, विनय, आजकाल तू खूप आनंदी दिसतोस. रहस्य काय?
विनय हसला आणि तो म्हणाला, सर, मी माझ्या आयुष्याला प्रोफेशनल स्पेस नव्हे तर इमोशनल स्पेस दिला आहे. खरं म्हणजे प्रेम म्हणजे फक्त साथ नव्हे, ते समजूतदारपणाचंही नाव आहे. जिथे मी नाही तर आपण असतं. एकमेकांच्या अस्तित्वाला श्वासासारखं अनुभवणं म्हणजेच सहवास. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.